नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या शाळांना सुट्टी पडले. शाळेतील लहान मुलं मुली मामाच्या, मावशीच्या, आत्यांच्या गावाला जात असल्याचं चित्र सध्या फार बदलतंय. सध्या बदलत्या शैक्षणिक धोरणानुसार मुलांना आपल्या मिळालेल्या शालेय सुट्टी पुढील वर्षातील शैक्षणिक वर्षातील अभ्यास, संगणकचे क्लासेस, कराटे, नृत्य याचबरोबर बऱ्याच ठिकाणी मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आयोजित करण्यात येत असलेलं प्रशिक्षण वर्ग इत्यादी. आणि विशेष म्हणजे यातून मुलांना खऱ्या अर्थानं मिळालेल्या सुट्टीचा आनंदच दूर राहिला असून लहान मुला मुलींना सुट्टीत मस्तपैकी आनंद देणारं मामाचं गाव सध्याच्या दिवसात एक प्रकारे हरवून गेलं. मामाच्या गावात गेल्यावर मुलांना आपल्या मर्जीप्रमाणे फिरायला, नदी विहिरीत मनसोक्त आंघोळीला जाणं, पोहायला शिकणं, चिंचा, आंबे, फणस, काजू खाणं, निवांत घराच्या अंगणात जोत्यावर सर्वजण एकत्रित बसून वेगवेगळ्या गप्पा गोष्टी करणं, आजा आजीकडून पारंपरिक रामायण महाभारतासह पंचतंत्रातील कथा सांगणं इत्यादी कार्यक्रम व्हायचे. सध्याच्या बदलत्या दिवसात सर्व काही बदलून गेले. आता केवळ उरल्या आहेत त्या आठवणी. मुलं मुली मात्र आपण आहोत. त्या आपल्याच ठिकाणी आपले वडील, भाऊ, आपले मित्र यांच्या सहकार्यानं यांच्या सहकाऱ्यांसह मार्गदर्शनाखाली रोज सकाळी नदी विहिरीतून पोहायला शिकतात इत्यादी कार्यक्रम होत असतात. याबाबत कर्तव्य फाउंडेशनचे सदस्य मुरली बाबर म्हणाले, आपल्या परिसरात नदीपात्रात मगरींचा वावर असल्यानं लहान मुलांना नदीपात्रात पोहायला घेऊन जाणं किंवा त्यांना भीतीमुक्त करून पोहायला शिकवणं कठीण होतंय. पोहायला शिकणारी मुलं पाण्यात उतरण्यास भीत आहेत, मगरींची भीती येत आहे. तेव्हा आम्ही मुलांना सकाळ सकाळी कोरूचे मळ्यातील मोठ्या आणि प्रशस्त विहिरीत पोहायला शिकवत आहोत. यातून मनाला एक वेगळा आनंद आणि समाधान मिळत आहे. पण यामध्ये पालकांची जबाबदारी महत्त्वाची आहे. युवा कार्यकर्ते गणेश मंडळाचे सदस्य रवींद्र जनवाडे म्हणाले, सध्याच्या दिवसात मुलांना एक प्रकारे सुट्टीतील आनंद हिरावल्याची जाणीव होत असून सततपणे मुलं मोबाईलच्या नादात गुरफटलेली पाहायला मिळतात. बदलत्या दिवसात वेगवेगळे अभ्यास, प्रशिक्षण वर्ग, आपापले वेगळे छंद जोपासण्यासाठी वेळच मिळत नाहीये. पूर्वीचे दिवस पूर्णतः बदलून गेले. तर आपल्या नात्यागोत्यांची ओळख पालकांनी मुलांना करून देणं महत्त्वाचं आहे. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.